नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या काही अंगणवाडी मदतनीस पदाच्या किंवा अंगणवाडीच्या ज्या काही इतर भरती पदाची प्रक्रिया राबवली जात आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती पाहायची आहे. सर्वप्रथम ही जी जाहिरात आहे ही जाहिरात सांगली जिल्ह्याची आहे आणि अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी येत आहे. तर कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतं किंवा त्याची पात्रता काय आहे, त्याच्यानंतर त्याला किती पगार असणार आहे, काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आहे सांगली जिल्ह्याची आणि याच्यामध्ये जवळजवळ बघा 24 तालुक्यांच्या मध्ये ही जाहिरात आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मानधनाची रक्कम जी आहे ती किती आहे, 7500 आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील तर यांची जे मानधन आहे ते दिवसेंदिवस आपल्याला वाढताना दिसून येते. त्यामुळे एक चांगली संधी आहे महिलांच्यासाठी आणि म्हणून तुम्ही ज्या ठिकाणी रहिवासी असाल, आता कोणती पात्रता आहे ते आपण बघूया आणि मग तुम्ही जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी काय करा, फॉर्म भरा. तर बघा अटी आणि शर्ती काय आहे. तर बघा पहिली अट अशी आहे की पात्र इच्छुक महिला उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज स्वाक्षरीसह परिपूर्ण सादर करणे आवश्यक आहे. तुम्हाला या ठिकाणी अर्जाचा नमुना दिलेला आहे, तो नमुना मी थोड्या वेळामध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तो नमुना काय आहे ते आपण बघू. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र याचा सुद्धा नमुना या ठिकाणी दिलेला आहे, तो सुद्धा आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर अर्जासोबत जन्मनोंदीचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, विवाह नोंदणी दाखला, त्यानंतर विवाहापूर्वीचे व विवाहानंतरच्या नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचा दाखला, या सगळ्या गोष्टी आपण नंतर डिटेलमध्ये पाहणार आहे. आणि त्यानंतर शैक्षणिक पात्रता बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी किमान 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यानंतर वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे बघा ज्या ठिकाणी तुम्ही नगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा नगरपंचायत असेल तर त्या स्थानिक नगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायतीचे स्थानिक रहिवासी तुम्ही असणं आवश्यक आहे. त्यानंतर वयाची अट, अंगणवाडी सेविका असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदावर सरळ नियुक्तीसाठी ज्या काही इतर महिला आहेत सर्वसामान्य त्यांना किती वयाची अट आहे, 18 ते 35. आणि ज्या महिला उमेदवार ज्या विधवा आहेत त्यांच्यासाठी मात्र वय किती असणार आहे, त्या ठिकाणी 40 वर्ष असणार आहे. त्यानंतर बघा लहान कुटुंबासाठी तुम्हाला जास्तीत जास्त किती 2च अपत्य असणं आवश्यक आहे. 2 पेक्षा जास्त जर अपत्य मुलं तुम्हाला जर असतील तर तुम्ही यासाठी पात्र होऊ शकत नाही आणि त्यासाठीच तुम्हाला या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र लिहून देणं बंधनकारक आहे. आता भाषेचं ज्ञान बघा, मराठी भाषेचं ज्ञान तर आवश्यक आहेच, परंतु एखाद्या अंगणवाडीमध्ये जर का 50% पेक्षा जास्त मुलं उर्दू, हिंदी, मीडिया, माडिया, गोड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिल्लोरी, बंजारा इत्यादी म्हणजे आपली मराठी भाषा सोडून जर या भाषेपैकी 50% पेक्षा जास्त मुलं जर या भाषेतली असतील त्या अंगणवाडीमध्ये तर मात्र तुम्हाला या भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे वरील ज्या भाषा आहेत त्यापैकी एका भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर अशा उमेदवाराने 10वी, 12वी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे कुठली बघा, 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed आणि म्हणजे ही जी काही पदवी आहे B.Ed पर्यंतची, त्यापैकी एक तुमच्याकडे पात्रता असणं आवश्यक आहे. ते पण कशी, मराठी भाषा त्यामध्ये असणं आवश्यक आहे. म्हणजे मराठी भाषा घेऊन तुम्ही एकतर 10वी उत्तीर्ण झाला पाहिजे, 12वी उत्तीर्ण झाला पाहिजे किंवा पदवी उत्तीर्ण झाला पाहिजे किंवा पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असली पाहिजे किंवा D.Ed B.Ed असलं पाहिजे. त्यानंतर बघा, विधवा किंवा अनाथ उमेदवारासोबत तरतूद. विधवा उमेदवाराबाबत पतीचा मृत्यू दाखला, म्हणजे एखादी महिला जर विधवा असेल तर तिच्या पतीचा मृत्यूचा दाखला व स्वयंघोषणापत्र, स्वयंघोषणापत्र सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहे. त्यानंतर बघा, अनाथ उमेदवारासोबत तसेच सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पडताळणी अंती देय गुण देण्यात येतील. म्हणजे तुम्ही जर प्रमाणपत्र सादर केले की मी अनाथ आहे तर त्याची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर त्याच्यासाठी स्पेशल गुण असणार आहे. ते कसं असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहे. दुसरी गोष्ट बघा, आता बदली बघा, बदली अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे त्याच्या बदलीचे कोणतेही प्रावधान होणार नाही. म्हणजे तुमची बदली या ठिकाणी होऊ शकणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आता नोकरीला लागणार त्याच ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी करावी लागणार आहे. प्राप्त अर्जानुसार उमेदवाराची प्राथमिक शैक्षणिक यादी, शैक्षणिक पात्रता, जात, अपत्य याबाबत आवश्यक प्रमाणपत्राच्या आधारे तयार करून बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली कार्यालय. आता या ठिकाणी सांगलीची जाहिरात आहे म्हणून आपण सांगली कार्यालयाबद्दल पाहत आहे, परंतु इतर जिल्ह्याचे जे काही कार्यालय असतील, महिला बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांचं जे कार्यालय असेल त्या कार्यालयामध्ये काय केले जाईल, तुमची यादी पब्लिश केली जाईल. नगरपंचायत कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर शासन निर्णय नमूद परिशिष्ट ब नुसार लावण्यात येईल. म्हणजे तुमची जी काही निवड यादी आहे, कशानुसार तुमची जी काही शैक्षणिक पात्रता आहे, तुमची जात कोणती आहे आणि तुमचं अपत्य, या सगळ्या गोष्टींची पडताळणी केल्यानंतर तुमची काय केली जाईल, निवड यादी या ठिकाणी लावली जाईल. आणि त्यानंतर बघा, पाचवा मुद्दा काय आहे, शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा इत्यादी तसेच नोटीस बोर्डावरील यादीतील कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबद्दल दिलेले गुण याबद्दल हरकत असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून 10 दिवसाच्या आत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली यांच्याकडे लेखी तक्रार केल्यास तशा तक्रारीची शहानिशा करून शासन निर्णयास अधीन राहून योग्य ती कारवाई करण्यात येईल. म्हणजे बघा, जर का निवड यादी लावली आणि निवड यादीमध्ये जर तुम्हाला वाटलं की माझं सिलेक्शन व्हायला पाहिजे होतं आणि दुसऱ्याचं सिलेक्शन झालेलं आहे, तर मग दुसऱ्याचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जर शंका असेल की बाबा आमचे गुण जास्त आहेत आणि तरी सुद्धा आमच्यापेक्षा कमी गुणाच्या व्यक्तीची या ठिकाणी निवड केलेली आहे. तर अशी निवड यादी लावल्यानंतर म्हणजे तुम्हाला काहीही शंका असेल, तुम्हाला या ठिकाणी निवड झालेल्या व्यक्तीबद्दल जर का जातीच्या प्रमाणपत्राबद्दल शंका असेल किंवा त्यांच्या अपत्याबद्दल शंका असेल किंवा <clears throat> जे काही गुण मिळालेले आहेत ते त्या गुणांच्या बद्दल शंका असेल तर तुम्ही काय करायचं आहे, निवड यादी लावल्यापासून 10 दिवसाच्या आतमध्ये काय करायचं आहे, तक्रार करायची आहे. जर 10 दिवस पूर्ण झाले तर मात्र काय होणार की तुमच्या तक्रारीला कोणताही त्याचा उपयोग होणार नाही. बघा, यानंतर कोणतीही तक्रार आल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर बघा, सहावा मुद्दा काय आहे. सहावा मुद्दा आहे गुणवत्ता यादीप्रमाणे प्रथम क्रमांकाच्या उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. गुणवत्ता यादीप्रमाणे प्रथम क्रमांकाच्या म्हणजे तुमची ज्यावेळी गुणवत्ता यादी लागेल त्यावेळी जो सगळ्यात टॉप असणार त्यालाच काय केलं जाईल, प्राधान्य देण्यात येईल. भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर स्थगित अथवा रद्द करण्याचा तसेच पदसंख्येत बदल करण्याचा अधिकार कोणाला असेल तर बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांना असणार आहे. त्यानंतर आठवं बघा, अपात्र ठरवण्यात आलेल्या उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार नाही. जर समजा एखादी निवड झालेली असेल, <clears throat> 10 महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि 10 पैकी जर एकीची निवड झाली तर 9 जणींना सांगण्यात येणार नाही की तुमची का निवड झालेली नाही, ते तुम्ही स्वतः या ठिकाणी खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, विहित मुदतीनंतर प्राप्त होणारे अर्ज अपात्र ठरतील, याबाबत पुढील कोणतीही कार्यवाही करण्यात येणार नाही. म्हणजे जे तुम्हाला मुदत दिलेली आहे त्या मुदतीमध्येच या ठिकाणी अर्ज प्राप्त करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मात्र जर तुम्ही अर्ज दिला तर त्याचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर दहावं बघा, अर्जदार यांची परिशिष्ट ब नुसार गुणांची प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्याची असल्याने उमेदवारांनी अर्जासोबत आवश्यक गुणपत्रके, त्यानंतर प्रमाणपत्रे, छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून जोड. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ट्रू कॉपी जोडायच्या आहेत. जे काही तुमचे कागदपत्र आहे, शैक्षणिक कागदपत्र असू द्या किंवा जातीचा प्रवर्ग असू द्या, जी काही कागदपत्र आहेत ती तुम्हाला काय करायची आहेत या ठिकाणी त्याची ट्रू कॉपी करणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, कोणत्याही पदाकरता एकाही पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त न झाल्यास किंवा फक्त एकच पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाल्यास फेर जाहिरात देण्यात येईल. म्हणजे बघा, जर कुणीही आलं नाही आणि जर एकच व्यक्ती त्या ठिकाणी गेला किंवा कोणीही गेले नाही समजा, तरी सुद्धा काय होईल की जाहिरात नवीन प्रसिद्ध करण्यात येईल. एकापेक्षा जास्त लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरणं आवश्यक आहे. त्यानंतर 12 बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी शैक्षणिक अर्हतेनुसार व प्राप्त टक्केवारीनुसार गुणांकन करण्याचे असल्याने अर्ज करणारे उमेदवार यांनी आपल्या शैक्षणिक अर्हतेनुसार 12वी, पदवी, पदव्युत्तर, त्यानंतर D.Ed, B.Ed, MSc IT समकक्ष संगणक अभ्यासक्रम इत्यादीच्या गुणांची टक्केवारी दर्शवणारे गुणपत्रके, प्रमाणपत्रे, छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे.
तर या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, की बघा, तुमची निवड होत असताना ही तुमच्या शैक्षणिक गुणवत्तेवरती ठरणार आहे. त्यामुळे ज्याचं या ठिकाणी शिक्षण जास्त असणार आहे त्याची निवड होण्याचे चान्स काय आहेत, जास्त आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, 12वी पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed, MSc IT असू द्या, जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी ट्रू कॉपी करून जोडायचे आहे. समजा एक जर का 9 मुली अशा असतील की त्यांचं 12वी झालेलं आहे आणि एखादी मुलगी असेल की तिचं समजा D.Ed झालेलं आहे, तर D.Ed झालेल्या मुलीला या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. म्हणून तुमचे जास्तीत जास्त जे शिक्षण आहे ते शिक्षण या ठिकाणी तुम्ही अपलोड करायचं आहे आणि त्याच्या साक्षांकित प्रती म्हणजे ट्रू कॉपी या ठिकाणी जोडायची आहे. ज्याचं जास्त शिक्षण असणार त्याला या ठिकाणी जास्त प्राधान्य दिले जाणार. त्यानंतर 13वा मुद्दा बघा, खालील नमूद तपशील निहाय आवश्यक कागदपत्रे जोडली नसल्यास त्याचे गुणांकन करता येणार नाही. समजा तुम्ही भरलेला आहे, फॉर्ममध्ये भरलेला आहे, परंतु त्याचा जर का डॉक्युमेंट जोडले नसतील, कागदपत्र जोडले नसतील तर त्याचा विचार करण्यात येणार नाही. त्यानंतर 14 बघा, विधवा, अनाथ, जात प्रवर्ग, अनुभव किंवा अन्य निकष याबद्दल आवश्यक गुण मिळवण्याकरता आवश्यक मूळ प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित करून घेणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, हे जे काही तुम्हाला शैक्षणिक कागदपत्र असतील किंवा तुमच्या जातीचा प्रवर्ग असेल याला गुण देण्यात येणार आहेत, परंतु त्याबद्दल एक स्पेशल त्यांनी कॅटेगरी केलेली आहे की विधवा, अनाथ यांना जे काही स्पेशल मार्क भेटणार आहेत ते मार्क तुम्हाला कधी भेटणार, तर तुम्ही ती कागदपत्र त्याच्यासोबत जोडणं आवश्यक आहे. जर तुम्ही अर्जामध्ये घातलेला असेल विधवा, तर विधवा असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. तुम्ही अनाथ असेल तर अनाथचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. फक्त माहिती भरून उपयोग नाही, तर त्याचा प्रूफ किंवा त्याचा पुरावा म्हणून या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा 15वा मुद्दा, भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी राजकीय दबाव आणल्यास संबंधित उमेदवार यांना अपात्र ठरवण्यात येईल. राजकीय वापर करून जर का तुम्ही या ठिकाणी काही करायचा प्रयत्न केला तर तुमची नियुक्ती या ठिकाणी रद्द ठरवण्यात येईल, म्हणजे तुम्हाला अपात्रच या ठिकाणी ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर 16वा मुद्दा बघा, माननीय उच्च न्यायालयात दाखल रिट याचिकांबाबत प्रलंबित न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून सदरची जाहिरात देण्यात येत असून भविष्यात कोणत्याही टप्प्यावर माननीय न्यायालयाच्या निर्णयानुसार जाहिरातीमधील अटी व शर्तीमध्ये बदल अथवा जाहिरात रद्द करण्यात येईल. म्हणजे बघा, आत्ता जे काही उच्च न्यायालयाचा निर्णय आहे त्याच्यानुसार या ठिकाणी ही भरती होणार आहे, परंतु काही जणांनी याचिका दाखल केली असल्यामुळे त्याच्यामध्ये जर का उद्या कदाचित काही निकाल वेगळा लागला तर मात्र काय होईल, यामध्ये कोणत्याही टप्प्यावरती बदल होऊ शकतो. आता हे तुम्ही आपण सविस्तर जाहिरात बघितलेली आहे. त्यानंतर डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. विहित नमुन्यातला अर्ज या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण बघणार आहे कशा पद्धतीने भरायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, ते पण कशा पद्धतीने भरायचं हे आपण बघूया. त्यानंतर आधार कार्ड असेल तर आधार कार्डाची या ठिकाणी प्रत तुम्हाला म्हणजे सगळ्याच्या ट्रू कॉप्या तुम्हाला जोडायच्या आहेत. जन्मदिनांकासाठी पुरावा म्हणून तुम्हाला जन्मनोंदीचा दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला आणि त्याचबरोबर लग्नापूर्वी <clears throat> व लग्नानंतरचे नाव उल्लेख असणारा, ज्याला आपण गॅझेट प्रत म्हणतो. त्यानंतर संबंधित नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असल्याबाबत दाखला, या सक्षम प्राधिकारी यांचा रहिवासी दाखला, अधिवास प्रमाणपत्र किंवा स्वयं घोषणापत्र. या ठिकाणी स्वयं घोषणापत्र सुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघूया. त्यानंतर बघा, मग तुमचे शैक्षणिक जे काही कागदपत्र आहेत, 12वी असू द्या, पदवी, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, संगणक अर्हता यांचे सुद्धा काय करायचे आहे, छायांकित प्रती या ठिकाणी जोडायचे आहेत. गुणपत्रक असेल तर गुणपत्र किंवा प्रमाणपत्र असेल तर प्रमाणपत्र. त्यानंतर विधवाचा या ठिकाणी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र. तर ही जी काय मित्रांनो स्वयंघोषणापत्र किंवा दाखले जे दिलेले आहेत हे अर्जासोबत खाली दिलेले आहेत, ते कशा पद्धतीने भरायचे हे आपण बघूया. त्यानंतर बघा, अनाथचा या ठिकाणी दाखला तुम्हाला जोडायचा आहे. त्यामध्ये कुणाची स्वाक्षरी पाहिजे बघा, माननीय विभागीय उपायुक्त महिला बाल विकास विभाग यांच्या स्वाक्षरीचे हे प्रमाणपत्र या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तुम्ही जर मागास प्रवर्गात असाल तर तुमच्या जातीचा दाखला या ठिकाणी त्याचं सुद्धा प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. आणि अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या स्वाक्षरीच्या अनुभवाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला जोडायचा आहे. हे आपण बघितलेलं आहे. आता आपण काय करूया की जे काही स्वयं घोषणापत्र आहेत किंवा दाखले आहेत ते कशा पद्धतीने भरायचे हे आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया. बघा, आता या ठिकाणी ही जी काय आहे विषय अंगणवाडीमधील रिक्त मदतनीस पदासाठी अर्ज करीत असल्याबाबत मी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सांगली मार्फत नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत स्तरावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातींमधील अटी व शर्ती वाचल्या असून आवश्यक त्या कागदपत्रांसह व माहितीसह अर्ज सादर करत आहे. आता तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करावायचा आहे त्या पदाचे नाव, म्हणजे समजा तुम्ही मदतनीससाठी या ठिकाणी अर्ज दाखल करत असाल तर इथे लिहायचं मदतनीस. ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या स्थानिक क्षेत्राचे नाव आणि अर्जदाराचा या ठिकाणी काय करायचं आहे, स्थानिक क्षेत्राचं नाव म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्ही अर्ज केला आहे ते नाव या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही वर बघितलं असेल जाहिरातीच्या सुरुवातीला इथे दिलेलं आहे बघा, या ठिकाणी दिलेलं आहे कडेगाव, मग त्याचा अंगणवाडी केंद्र क्रमांक दिलेला आहे, पद या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे मदतनीस म्हणून. तर ही माहिती या ठिकाणी काय करायची आहे तुम्हाला इथं जे आपण आता बघितलं इथं या ठिकाणी स्थानिक क्षेत्राचं नाव, कडेगाव असेल तर कडेगाव वगैरे असेल. त्याच्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर आता अर्जदाराची माहिती बघा. अर्जदाराची माहिती या ठिकाणी तुमचं आडनाव, पूर्ण नावापैकी तुमचं पहिल्यांदा आडनाव लिहायचं, त्यानंतर नाव लिहायचं आणि जर मुलगी असेल तर मग काय येईल, वडिलांचं नाव येईल आणि जर का विवाहित महिला असेल तर तिचं काय येईल, पतीचं नाव येईल. त्यानंतर बघा, विवाहित असल्यास लग्नापूर्वीचे नाव या ठिकाणी आडनाव, त्यानंतर नाव स्वतःचं आणि मग वडिलांचं नाव. त्यानंतर अर्ज व्यवहाराचा पूर्ण पत्ता, आता सध्या तुमचा जो काही पत्ता आहे आधार कार्डवरती तुमचा असेल तो पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर बघा, अर्जदार विधवा आहे नाही, जर समजा विधवा असेल तर या ठिकाणी अशी खूण करायची आहे, जर नसेल तर या ठिकाणी अशी खूण करायची आहे. तसंच अर्जदार अनाथ असेल तर अशी खूण करा, नसेल तर इथं खूण करा. एकाच ठिकाणी खूण करायची आहे. समजा जर का अर्जदार विधवा आहे किंवा नाही, जर नसेल तर इथं खूण करा आणि जर अर्जदार अनाथ आहे किंवा नाही, समजा आहे तर मग इथं खूण करायची. ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला खूण करायची आहे. त्यानंतर जन्मदिनांक अंकी, अंकी म्हणजे समजा अंकामध्ये तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचं आहे 02, त्याच्यानंतर 08 आणि इथं काय असेल ते 2001 वगैरे. त्यानंतर इथं मग 2/8/2001, 2001 अशा पद्धतीने या ठिकाणी अक्षरी भरायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर जे काही तुमचं वय येत असेल आज रोजी, समजा 23 वर्ष येत असेल तर मग ते लिहायचं की 23 वर्ष 2 महिने 11 दिवस वगैरे काय येत असेल ते लिहून टाकायचे. आता या ठिकाणी अर्जदाराची जात किंवा प्रवर्ग, तुम्ही अनुसूचित जातीमध्ये असाल तर या ठिकाणी म्हणजे जे SC कॅटेगरीचे असतात, SC ST वगैरे, तर अनुसूचित जातीमधून असाल तर इथे टिक करायचे. अनुसूचित म्हणजे तुमचा जो काही प्रवर्ग असेल, एखादा खुल्या प्रवर्गाचा उमेदवार असेल तर त्याने या ठिकाणी अशी खूण करायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी काय करायचं आहे, शैक्षणिक अर्हता आहे HSC म्हणजे 10वी असेल तर तुम्ही 10वी ज्या बोर्डामधून झालेलं आहे त्या बोर्डाचं नाव या ठिकाणी लिहायचं. त्यानंतर उत्तीर्ण वर्ष लिहायचं. 10वीला तुम्हाला एकूण गुण किती होते आणि त्या गुणांच्यापैकी तुम्हाला पडलेले गुण आणि या ठिकाणी या टक्केवारी तुम्हाला लिहायची आहे. अशा पद्धतीने सर्व गोष्टी प्रत्येक रकान्यामध्ये भरायच्या आहेत. त्यानंतर बघा हा जो काय आहे तिसरा मुद्दा, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून शासकीय अधिकृत कार्यालयाचा 2 वर्षापेक्षा जास्त असल्याचा जास्त अनुभव असल्यास, आता या अनुभवाच्या प्रमाणपत्राची गोष्ट आहे, जर ज्याला अनुभव नाही त्याचा तर काही संबंधच नाही, परंतु ज्याच्याकडे अनुभव असेल त्याने काय करायचं आहे, ही डिटेल्स या ठिकाणी भरून याच्यावरती स्वाक्षरी घ्यायची आहे. बघा पूर्वी केलेले कामाचे ठिकाण, तुम्ही कोणत्या ठिकाणी काम केले ते इथं लिहायचं. त्यानंतर पूर्वी केलेल्या काम केलेला कालावधी, आता 2 वर्षाचा कालावधी या ठिकाणी आवश्यक असणार आहे किंवा 2 वर्षापेक्षा जास्त जरी असेल तरी ठीक आहे. तो कुठून कुठंपर्यंत काम केले ती या ठिकाणी तारीख लिहायची आहे. आणि मग तुमचा अनुभव किती होते, समजा जर एखाद्याचा 2 वर्ष 6 महिने झाला असेल तर या ठिकाणी लिहून टाकायचं. आणि मग खाली काय करायचं, अर्जदाराचे नाव आणि इथे या ठिकाणी सही करायची आहे आणि तो दिनांक टाकायचा ज्या दिनांकाला तुम्ही सबमिट करणार आहे तो. त्यानंतर बघा, मी सौ, सौ म्हणजे इथं कोणाचं नाव येणार, अर्जदाराचं नाव येणार. त्याच्यानंतर स्त्री, आता बघा विवाहित असेल तर तिच्या पतीचं नाव येणार या ठिकाणी, इथं पतीचं नाव लिहायचं. आणि जर अविवाहित असेल तर इथं वडिलांचं नाव लिहायचं. इथं उमेदवाराचं किंवा अर्जदाराचं नाव लिहायचं. जर विवाहित असेल तर पतीचं नाव लिहायचं, अविवाहित असेल तर वडिलांचं नाव लिहायचं. त्याच्यानंतर तुमचं जे काही वय आज रोजी असेल ते वय इथं लिहायचं. राहणार मुक्काम पोस्ट तुमचा या ठिकाणी पत्ता, तालुका हे सगळं लिहायचं. आणि आज रोजी मला किती मुलं असतील त्या मुलांची संख्या इथे लिहायची आहे. आता 2 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा फॉर्मच भरता येत नाही, त्यामुळे तुमची जास्तीत जास्त 2 मुलं किंवा त्याच्यापेक्षा 0, 1 किंवा 2 जे काय असेल ते 2 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला भरता येणार नाही. त्याच्यानंतर जे काही तुमची मुलं असतील, समजा 2 मुलं असतील तर मोठ्या मुलाचं नाव इथं लिहायचं, त्याची जन्मतारीख इथे लिहायची आणि त्याचं वय किती असेल ते या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर मग लहान मुलं, जर मुलंच नसतील तर मग काय लिहायचा संबंध येत नाही, हे सोडून द्यायचं. त्यानंतर बघा तसंच इथं अर्जदाराचं नाव लिहायचं, या ठिकाणी सही करायची. त्यानंतर बघा हे विधवाचं आहे, हे या ठिकाणी कशाचं आहे, विधवा असल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र आहे. या ठिकाणी अर्जदारांना आपला स्वतःचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर बघा अर्जदाराचं नाव इथं, इथं त्यांच्या पतीचं नाव, त्याच्यानंतर मुलगा मुलगी यांचा मुलगा. आता विधवा असणार म्हणजे काय, ऑफकोर्स या ठिकाणी काय, मी डॉट डॉट श्री यांचा मुलगा मुलगी वय वर्ष आधार कार्ड असल्यास व्यवसाय. हा, मग या ठिकाणी कुणाचं नाव येणार माहिती आहे का, या ठिकाणी तुमच्या वडिलांचं नाव येणार आहे. या ठिकाणी पतीचं नाव घालायचं नाही, कारण इथं तुम्हाला पत्नी वगैरे असा काही उल्लेख केलेला नाही, तर मुलगा आणि मुलगी असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे इथं जर अर्जदाराचं नाव आलं तर या ठिकाणी कुणाचं येणार आहे, मग वडिलांचं नाव येणार आहे. मग तुमचं जे काही आधार कार्ड असेल तर ते आधार कार्ड या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर व्यवसाय, राहणार, याद्वारे घोषित करते की मी राहणार, इथे तुमचा पत्ता, राहणार, तालुका, जिल्हा आणि मग खाली या ठिकाणी तुम्हाला पतीचं दिलेलं आहे बघा, रहिवासी असून माझे पती, त्या पतीचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. हे मयत झालेले असून मी विधवा आहे, तसेच मी आजपर्यंत पुनर्विवाह केलेला नाही.
म्हणजे बघा, तुम्ही विधवा असायला पाहिजे. जर तुम्ही पहिलं तुमचा पती मरण पावलेला असेल आणि तुम्ही जर दुसरं लग्न केलेलं असेल तर मग तुम्ही विधवा या कॅटेगरीमध्ये मोडत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि या ठिकाणी महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी अर्जदाराचं नाव लिहिल्यानंतर या ठिकाणी वडिलांचं नाव लिहायचं आहे आणि मग त्याच्यानंतर त्यांची मुलगी, वय काय असेल ते वय या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक वगैरे लिहून व्यवसाय, राहणार वगैरे या सगळ्या गोष्टी भरायच्या. आणि मग इथं काय करायचं आहे, तुमचं जे काही पती वारलेले आहेत त्यांचं नाव लिहायचं आहे. पुन्हा या ठिकाणी तसंच अर्जदाराचं नाव लिहायचं आहे, अर्जदाराची सही, ठिकाण या ठिकाणी सांगली, ज्या त्या जिल्ह्याचं असेल, ही सांगली जाहिरात आहे म्हणून मी सांगलीचं सांगत आहे. त्याच्यानंतर दिनांक, त्यानंतर रहिवासी घोषणापत्र असेल. बघा या ठिकाणी मी इथं वडिलांचं नाव, मुलगा मुलगी, वय, आधार असल्यास या ठिकाणी बघा आता इथं व्यवसाय लिहायचा आहे, राहणार गाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा काय करायचं आहे, गावाचं नाव लिहायचं आहे, तालुका, जिल्हा. त्यानंतर बघा या ठिकाणी अर्जदाराची सही, प्रत्येक ठिकाणी तेच आहे, अर्जदाराचे नाव, अर्जदाराची सही, ठिकाण आणि दिनांक. त्यानंतर बघा कागदपत्र कोणकोणती जोडायचे आहेत मगाशी सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यानंतर बघा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, शाळा सोडलेला दाखला किंवा जन्म दाखला, आधार कार्ड स्वाक्षंकित प्रत, 12वी गुणपत्रक प्रमाणपत्रक यापैकी एक, 5वी गुणपत्रक असेल किंवा प्रमाणपत्र असेल याच्यापैकी एक, सहावं पदव्युत्तर पदवी गुणपत्र किंवा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर डीएड प्रमाणपत्र, बीएड प्रमाणपत्र, संगणक परीक्षा म्हणजे MSc IT समकक्ष जे काही असेल तुमचं ते, त्याच्यानंतर मागासवर्गीय असल्यास जातीय दाखला, विधवा असल्यास तो दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, अनाथ असल्यास या ठिकाणी प्रमाणपत्रच तुम्हाला लागणार आहे, ते सुद्धा आपण बघितलेलं आहे, अधिकाऱ्याचं लागणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस कामाचा अनुभव असलेला तो दाखला सुद्धा जोडायचा आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांचा रहिवासी दाखला हे सुद्धा जोडायचा आहे. आणि विवाहित असल्यास विवाह नोंदणी दाखला, नावात बदलाचे या ठिकाणी गॅझेट, अशा पद्धतीनं हा फॉर्म भरायचा आहे. आणि जोडले आहे किंवा नाही जोडले असेल तर अशा पद्धतीने या ठिकाणी पुन्हा करायचे आहे. जर एखादा तुम्ही समजा विधवा नसेल आणि जर का इथं आहे बघा 11वा, विधवा असल्यास पतीचा मृत्यू दाखला किंवा घोषणापत्र, त्या ठिकाणी जर विधवा कोणी नसेल, जर मुलगी असेल तर या ठिकाणी डॅश करा किंवा सरळ तुम्ही जोडले आहे आणि नाही असं जरी केलं तरी चालेल. जर जोडला असेल तर जोडला म्हणा किंवा नसेल तर नाही म्हणून सांगा.
इथं पण तसंच आहे. अर्जदाराचे नाव आणि अर्ज स्वीकारण्याचे नाव या ठिकाणी थोडंसं आपण बघूया हे कुणासाठी आहे. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे, ठीक आहे, हे आपण लिहायचं आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याचं नाव, स्वीकारणाऱ्याचं नाव म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज देणार आहे तिथल्या अधिकाऱ्यांचं नाव या ठिकाणी असणार आहे आणि त्यांची या ठिकाणी स्वाक्षरी असणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा फॉर्म आपण बघितलेला आहे. चांगल्या पद्धतीची संधी महिलांना आहे, तर जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा. भविष्यामध्ये खूप चांगल्या संधी आहेत. शासनाचा निर्णय काही येऊ शकतो. अंगणवाडी मदतनीसांना नंतर शासनाने काही प्रमोशन केले किंवा त्यांना परमनंट या ठिकाणी काही करू शकतं शासन. आता पगार सुद्धा तुम्हाला माहिती आहे, अंगणवाडी सेविकांचे मोर्चे वगैरे या ठिकाणी असतात, त्यामुळे त्यांना भत्ता वगैरे जादाचा मिळत आहे. तर भविष्यामध्ये शासनाचे निर्णय काही येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी फॉर्म भरा. आणि जर काही शंका असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी या ठिकाणी माझा नंबर देत आहे किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.